नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवलेलं आहे हरभऱ्याच्या डाळीचं वाटून केलेलं असं बेसन. अशा प्रकारे हे बेसन हे ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते आणि आपण जे बेसन पिठाचं बेसन बनवतो त्यापेक्षा हे हरभऱ्याच्या डाळीचं वाटून केलेलं हे बेसन खूप छान टेस्टी होते आणि याच्यामध्ये गाठी होण्याचं टेन्शन नाही आणि एकदम झटपट हे बेसन असं तयार होतं. पहा, मस्त असं ज्वारीच्या भाकरीसोबत हे गरमागरम जर सर्व केलं तर खूपच छान लागते. हे बेसन बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी अशा प्रकारे डाळ घेतलेली होती. अर्धी वाटी डाळ ही आता एक वाटी अशी झालेली आहे. पहा, अर्धा तास हे भिजून मस्त अशी ही फुगलेली आहे. आता यामधले मी पाणी काढून घेऊन मिक्सरच्या जारमध्ये टाकून हे बारीक करण्यासाठी टाकत आहे. अशा प्रकारे ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अर्धा तासातच ही डाळ छान अशी भिजते. एकदम कमी डाळीमध्ये अशा प्रकारे पाच सहा माणसांना पुरेल एवढं बेसन हे तयार होतं. अशा प्रकारे आता डाळ ही मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये हिरवी मिरची, लसण, जिरं आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर सर्व एकत्रित टाकल्यानंतर छान मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीकही वाटायचं नाही. अशा प्रकारे थोडं थोडंसं मोठंच असं ठेवायचं आहे. पहा, आता सर्व एकत्रित हे छान असं वाटून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. आता बेसन बनवण्यासाठी मी इथे एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक असा कापून घेतलेला आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. फोडणीसाठी जिरे, मोहरी टाकलेले आहे. आता कापून घेतलेला कांदा छान असा लालसर रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. छान याला मिक्स करत करत कांदा हा छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये कापून घेतलेला टोमॅटो हा टाकून घेतलेला आहे. तर दोन्ही एकत्रित करून छान व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये एक चमचा मीठ, हळद, तिखट आणि थोडासा कांदा लसूण मसाला हा टाकून घेतलेला आहे. डाळ वाटताना त्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकलेली होती, त्यामुळे थोडंसंच तिखट टाकायचं आहे. आता सर्व एकत्रित करून छान असं परतून घ्यायचं आहे. छान आता हे परतलेलं आहे. आता याच्यामध्ये वाटून घेतलेली डाळ ही टाकायची आहे. अशा प्रकारे सर्व डाळ ही त्याच्यामध्ये टाकून छान लालसर रंग येऊपर्यंत हे डाळ आणि सर्व कांदा टोमॅटो एकत्रित करून छान असं परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे डाळ छान भाजून घेतल्यामुळे याच्यामधला पूर्ण कच्चापणा निघून जातो. आता हे घट्ट झालेलं आहे, त्यामुळे याच्यात थोडंसं मी पाणी टाकून परत हे सर्व एकत्रित असं छान परतून घेणार आहे. अशा प्रकारे उलटण्याने पटपट पटपट असं हे मिक्स करत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून कढईला हे खाली चिकटू नये. आता छान ही डाळ परतून झालेली आहे आणि छान फुललेली आहे. अशा प्रकारे आता छान याला कलरही आलेला आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकून बेसन हे पातळ करून घेऊन शिजून घ्यायचं आहे. पहा मस्त आता कढईलाही तेल सुटत आहे. मस्त हे परतून झालेलं आहे. अशा प्रकारे गरम पाणी टाकून व्यवस्थित असं हे मिक्स करत छान हे घट्ट करून घ्यायचं आहे. पहा मस्त असा याला बेसन बेसनाला कलरही आलेला आहे. आता अगदी पाच मिनटं हे शिजून घ्यायचे आहे आणि झटपट हे बेसन तयार होते. मीडियम गॅसवर हे पाच मिनटासाठी शिजून घेणार आहे.
आता याच्यावरती कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. परत एकदा मिक्स करून हलवून घ्यायचे आहे. मध्ये मध्ये अशा प्रकारे मिक्स करत हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून कढईला बेसन चिकटू नये. आता पाच मिनटं झालेले आहेत. पहा, मस्त बेसन हे तयार झालेलं आहे. अशा प्रकारे बेसन पिठाचं बेसन बनण्याऐवजी ह्या डाळीचं अशा प्रकारे वाटून बेसन बनवल्यामुळे खूप छान टेस्टी हे लागते आणि गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत हे बेसन किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता हे पूर्ण शिजलेलं आहे. मी गॅस बंद करून अशा प्रकारे ताटामध्ये बेसन, लोणचं, लिंबू, तळलेला पापड आणि ज्वारीची भाकर असं सर्व केलेलं आहे. मस्त झणझणीत हे बेसन तयार होते. तुम्ही नक्की बनवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.